हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मला विचारला जाणारा एकच प्रश्न की ताई आम्हाला विणकाम येत नाही आणि ज्यांना विणकाम जमत नाही त्यांच्यासाठी एखादं थालपोश किंवा टेबल मॅट वगैरे तुम्ही कसा विणायचा हे सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ही सुंदर उलनची रांगोळी बनवलेली आहे, पाहू शकता. ज्यांना अजिबात सुद्धा विणकाम येत नाही त्यांच्यासाठी ही रांगोळी आहे. तर तुम्ही या पद्धतीचे टेबल मॅट बनवू शकता किंवा थालपोश वगैरे बनवू शकता. ज्या पद्धतीने तुम्हाला हे आवडेल त्या पद्धतीने तुम्ही यूज करू शकता आणि बऱ्याच साऱ्या डिझाईनमध्ये बनवू शकता. तर मी माझ्या व्हिडिओमध्ये नंतर भरपूर साऱ्या डिझाईन याच्या घेऊन येणार आहे. तर इथे पाहू शकता किती सुंदर दिसत आहे आणि खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही, खूप सोपी आहे. आणि दिवाळीला वगैरे कोणत्याही सणामध्ये आपल्याला गडबड असते, रांगोळी वगैरे काढणं होत नाही. तर या पद्धतीने जर तुम्ही निवांत रांगोळी बनवून ठेवली तर याच्यावर दिवे वगैरे लावल्यावर दिवाळीला डेकोरेशनसाठी खूप सुंदर दिसते. किंवा तुम्ही समईसाठी सुद्धा वेगवेगळ्या डिझाईन बनवू शकता. मी नंतर माझ्या चॅनलवर अपलोड करणारच आहे. तर चला तर मग याच्यासाठी लागणारी आपण सामग्री पाहूया. तर इथे मी रांगोळी मॅट बनवण्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे. तर पाच कलरची लोकर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर कॉम्बिनेशन कोणतेही घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर एक कात्री घेणार आहे. परत एक आपल्याला डिझाईन आखण्यासाठी एक मार्कर लागणार आहे. तर इथे मी ब्लॅक कलरचा मार्कर घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला ग्लूगम लागणार आहे आणि याच्या काड्यासुद्धा मी इथे घेतलेल्या आहेत. तर सर्वात अगोदर आपल्याला कटिंग करायची आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि जर तुम्ही माझं दुसरं रेसिपी चॅनल पाहिलं नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा आणि माझ्या त्याही चॅनलला सपोर्ट करा. चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर इथे जी तांदळासाठी पिशवी येते ती पिशवी मी घेतलेली आहे आणि सर्वात अगोदर खालची साईड आपल्याला कट करायची आहे आणि या पिशवीचे जे मधोमध कट करून पूर्ण आपल्याला ही पिशवी कट करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला पूर्ण मोठा पीस हवा आहे, कारण आपण गोल रांगोळी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी रेखाटण्यासाठी एक मार्कर घेतलेला आहे. तर या पद्धतीने मी गोल रेखाटून घेत आहे. हवं तर तुम्ही प्लेट थाटली वगैरे घेऊन सुद्धा रेखाटू शकता किंवा ज्यांना चांगलं जमतंय रेखाटना रेखाटायला त्यांची मदत देखील घेऊ शकता. तर इथे मी या पद्धतीने रेखाटून घेत आहे.
तर जशी डिझाईन हवी आहे त्या पद्धतीने सर्वात अगोदर आपल्याला मार्करने रेखाटून घ्यायचं आहे. तर इथे मी गोल डिझाईनमध्ये बनवणार आहे. तुम्ही जर कॉर्नरसाठी बनवत असाल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही पूर्ण डिझाईन रेखाटून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मी पूर्ण रेखाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे मी मधोमध ब्लॅक कलरचा यूज करणार आहे. तर इथे मी ग्लू गम घेतलेला आहे आणि त्याच्याने हे पूर्ण चिटकून घेत आहे. तर एक साईडला एक जण ग्लू गम लावत आहे आणि एक जण चिटकवत आहे. दोघं जणांनी मिळून जर बनवलं तर ही रांगोळी खूप लवकर होते, कारण टीमवर्क हे नेहमी एकापेक्षा बेहतरच असते आणि दोघांनी मिळून केलं तर दुप्पटच कमी वेळ लागतो. तर इथे मी आणि माझे मिस्टर बनवत आहोत, कारण त्यांना अशा गोष्टी करायला खूप आवडतात. तर ते इथे गम लावत आहेत आणि मी उलन चिटकवत आहे. तर पूर्ण इथे मी ब्लॅक कलर लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण बॉर्डर चिटकून घ्यायची आहे. सर्वात अगोदर जर बॉर्डर व्यवस्थित चिटकवली तर मधला व्यवस्थित फिनिशिंग येते. तर सर्वात अगोदर आपल्याला फिनिशिंगनी पूर्ण बॉर्डर चिटकून घ्यायची आहे आणि मधामध्ये थोडंसं लोकर इकडं तिकडं गेली तरी चालते, पण बॉर्डर ही व्यवस्थितच आली पाहिजे. आणि जर अगोदर मधातली जर लोकर चिटकून घेतली आणि नंतर बॉर्डर चिटकवण्याचा प्रयत्न केला तर तो व्यवस्थित होतसुद्धा नाही. तर बॉर्डर चिटकून घेतल्यानंतर मी मधातली इथे व्हाईट कलरची लोकर चिटकून घेत आहे, पाहू शकता. जर तुमच्याकडं ग्लू गम नसेल तर जो फॅब्रिक ग्लू असतो तो तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण तो ग्लू खूप जास्त लागतो, त्याच्यामुळे मी इथे ग्लू गमच घेतलेली आहे. तर ही मी ऑनलाईन ऑर्डर केलेली आहे. तुम्हाला जर हवे असेल तर त्याची लिंक मी नक्की डिस्क्रिप्शनमध्ये देईल, एकदा चेक करा. ऑनलाईन खूप स्वस्त आहेत आणि अशा जर दुकानामध्ये जर कांड्या घ्यायच्या झाल्या तर दहा रुपयाला एक मिळते आणि ऑनलाईन ह्या गमसोबतच शंभर कांड्या येतात, त्या खूप दिवस चालतात. तर नंतर जी ही पाकळ्यांची डिझाईन आहे याच्यामध्ये सुद्धा मी सर्वात अगोदर ही पूर्ण बॉर्डर चिटकून घेणार आहे आणि बॉर्डर व्यवस्थित चिटकवल्यानंतर याच्यामध्ये मी कलर चिटकून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, माझा नेहमी प्रयत्न असतो तुमच्यासाठी काहीतरी नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा. तर त्यासाठी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन जर असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी आणखीन खूप साऱ्या नवीन नवीन गोष्टी घेऊन येणार आहेत, तर त्याचे व्हिडिओ तुम्हाला मिळतील. तर इथे पाहू शकता पूर्ण बॉर्डर चिटकून घेतलेली आहे आणि नंतर इथे मी रेड कलर घेतलेला आहे. तर रेड कलरने मी पूर्ण कंप्लीट करून घेणार आहे.
तर आता सणवार जवळ येत आहेत, तर या सणांसाठी ह्या अगोदरच अशा काही गोष्टी जर बनवून ठेवल्या तर खरंच आपल्या खूप उपयोगी पडणार आहेत. कारण सणासुदीच्या दिवशी रांगोळी काढायला इतका काही वेळ नसतो आणि आजकाल खूप मोठे मोठे घरं झालेत, तर पूर्ण घराने रांगोळी काढणं तर होतच नाही. म्हणून काही ठिकाणी तुम्ही अशा रेडीमेड रांगोळीसुद्धा यूज करू शकता. तर मी माझ्या चॅनलवर भरपूर सारे व्हिडिओ घेऊन येणार आहे, त्याच्यामध्ये कॉर्नर रांगोळीसुद्धा असणार आहेत किंवा समईच्या खाली ठेवण्यासाठी सुद्धा रांगोळी असणार आहेत. तर खूप साऱ्या डिझाईन मी घेऊन येणार आहे, तर त्यासाठी नक्की लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मधली डिझाईन झाल्यानंतर परत मी हे गोल कॉर्नर चिटकून घेत आहे आणि त्याच्या मधामध्ये थोडंसं आपल्याला व्हाईट कलर लावून घ्यायचा आहे. जर व्हाईट कलर लावून घेतला तर व्यवस्थित डिझाईन दिसते आणि जर नाही लावला तर तितकी व्यवस्थित उठून डिझाईन आपली होणार नाही, त्याच्यामुळे मी व्हाईट कलर लावून घेणार आहे. आणि ज्यांना विणकाम येत नाही तर त्यांच्यासाठी खरंच हा खूप बेस्ट ऑप्शन आहे आणि लवकरसुद्धा होते. तर आता मी सर्वच कॉर्नर इथे मी ब्लॅक कलरने बॉर्डर चिटकून घेणार आहे. तर याच्यामध्ये थोडी थोडी माझ्या मुलांची सुद्धा मदत मला झालेली आहे, तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. त्याच्यानंतर इथे मी पूर्ण आपण कोणती गोष्ट करायला सुरुवात केली की नंतर बऱ्याचशा गोष्टी आठवतात. तर आम्ही इथपर्यंतच अगोदर रांगोळी करणार होतो आणि नंतर परत मला आठवलं की आणखीन थोडीशी डिझाईन जर काढली तर आणखीन खरंच खूप छान वाटेल, म्हणून आम्ही परत थोडंसं वरतीसुद्धा हिरव्या कलरनी व्यवस्थित डिझाईन करून घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता मी डिझाईन व्यवस्थित आखून घेतलेली आहे. आता इथे मी पिंक कलर घेतलेला आहे. तर हे जे पानं आहेत हे पानं पूर्ण मी पिंक कलरनी घेणार आहे. नंतर माझ्या लक्षात आलं की हे पानं हिरव्या कलरनी आणि वरची डिझाईन जी हिरव्या कलरनी घेतली होती ती जर पिंक कलरनी घेतली असती तर आणखीन उठून दिसलं असतं. पण अगोदर आम्हाला वरची डिझाईनच बनवायची नव्हती, तर असंच बनवता बनवता होतं. मी पण हे नवीनच शिकलेली आहे, कारण माझ्या खास सबस्क्रायबरची रिक्वेस्ट होती की ताई नक्की हे कसं बनवायचं हे मला शिकवा, तर त्यांनी मला फोटो सेंड केले होते. जर तुम्हाला काही नवीन डिझाईन हव्या असतील क्रोशाच्या वगैरे तर त्याचे जर फोटो सेंड करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे, नक्की त्या नंबरवर तुम्ही मला सेंड करू शकता. तर इथे पाहू शकता पूर्ण आपली रांगोळी तयार झालेली आहे. तर पाहू शकता किती सुंदर लुक आलेला आहे. आणखीन तर आपलं कटच करायचं राहिलेलं आहे. तर आता हे मी पूर्ण व्यवस्थित कट करून घेणार आहे. सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण फिनिशिंगनी कट करणं शक्य नाही, त्याच्यामुळे काय करायचं साईड साईडनी कट करून घ्यायचं आणि नंतर याला फिनिशिंग द्यायची आहे.
तर या पद्धतीने साईड साईडने कट करून घ्यायचं, कारण एवढं सारं हातामध्ये बसतच नाही, त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण व्यवस्थित साईडने कट करायचं आणि नंतर फिनिशिंग द्यायची आहे. तर मी पूर्ण साईडने व्यवस्थित कट करून घेते. तर या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे, कारण ही रांगोळी खूप मोठी आहे आणि हातात एवढं आपल्याला कट करणं व्यवस्थित शक्य होणार नाही आणि आपली फिनिशिंग बिघडू नये याच्यामुळे हे साईडने पूर्ण अगोदर कट करून घ्यायचं. तर इथे पाहू शकता माझं सर्व कट झालेलं आहे आणि पूर्ण आपली ही रांगोळी तयार झालेली आहे. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. आणि जर तुम्ही माझं दुसरं व्लॉगिंगचं चॅनल पाहिलं नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.